तर हे आहे पाची पांडवांचं मंदिर. आमच्या गावाच्या थोडंसं दूरवर आहे आणि या मंदिराला खूप मानलं जातं. इथं खूप सारे कार्यक्रम पण होतात गावातले. आणि तुम्ही बघू शकता किती शांत आणि रम्य वातावरण आहे. तसं तर गावाकडचं वातावरण शांतच असतं म्हणा, पण हे इथं मंदिराच्या समोरचं जे वातावरण आहे, इथं फक्त पक्ष्यांचा आवाज, किलबिलाट असं ऐकायला येतो आहे आणि खूप छान वाटतंय, शांत असं वाटतंय मस्त मंदिरात आणि प्रसन्नही वाटतंय. बघा, तुम्ही बघू शकता किती छान वाटतंय इथं. आणि आम्ही आलो. मी काही दर्शन वगैरे घेत नाही, पण माझे मिस्टर घेतात, मग त्यांनी दर्शन घेतलं. आणि आता तुम्ही बघू शकता, मी दाखवते तुम्हाला. हे बघा कसं इकडचं वातावरण आहे, शांत. मानलं आणि असं मानलं जातं की इथं ज्यावेळी वनवासावरतून पाची पांडव आले होते त्यावेळी ते इथं राहिले होते. त्यानंतर आम्ही समोर आलो. मंदिरातून समोर आल्यानंतर एका ठिकाणी बोरीचं झाड होतं, त्याच्याखाली जनावरं बांधलेली होती. तर तुम्ही बघू शकता, मी बोरं खाण्यासाठी थांबले थोडा वेळ तिथं. तर इतकं छान वाटत होतं आणि बोरं इतकी मोठी मोठी होती. हे बघा बोरं किती मोठी मोठी बोरं आहे त्याची. आणि शिवतेज पण बघत होता ते काऊ वगैरे असं म्हणत होता, ऑक्स वगैरे, त्याच्यामुळं. आणि इथूनही दिसतंय, हे बघा मंदिराचं हे शिखर दिसतंय, कळस दिसतोय मंदिराचा. आणि एकदम त्याच्या जवळच गेलो होतो आम्ही. आणि तिथून पलीकडं जे छोटासा कळस दिसतोय त्या झाडाच्या वरतून, तर तिथं असं म्हणतात आणि आहे सुद्धा की त्यांनी ज्यावेळी युद्ध केलं होतं त्यावेळी त्यांचे पायाचे, हाताचे वगैरे ठसे उमटलेले आहेत म्हणून. तेही आहे तिथं पलीकडं. तिथं काही आम्ही गेलो नाही, आम्ही लगेचच रिटर्न घरी आलो. तर रस्त्याने तुम्ही बघू शकता शेतं वगैरे होते शेजारी सगळे. तर माझे मिस्टर सांगत होते हे शेत त्याचं आहे, हे शेत ह्याचं आहे असं म्हणून सगळे रिलेटिव्हचे शेतं होते तिथं जवळच. आणि त्यानंतर इथं एक गाव होतं, म्हणजे त्या गावामधून इकडं येऊन म्हणजे जवळ शेत आहे म्हणून इकडं लोकांनी बसले होते, म्हणजे ते लोकं इकडं राहत होते आणि त्यांनी इकडंच घरं बांधली, ती लोकं होती तिकडं, म्हणजे छोटंसं गावच होतं त्यांचं. आणि हे तिथूनच रस्त्याने निघताना हे बघा केवढं मोठं तळं आहे, एवढं मोठं पाणी होतं. त्यावर तिथं एक पूल होता, त्या पुलावरतूनच आम्ही जाणार होतो. तर तुम्ही बघू शकता किती पाणी आहे. मीच पहिल्यांदा म्हणजे मी असं एवढं एवढं जनरली बघितलेलं नव्हतं आणि केवढं छान आहे असं पाणी वगैरे बघाय किती सुंदर आहे. आणि सगळ्या आणि आम्ही आलो घरी आणि घरी आल्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि लगेचच शेताकडे गेलो, कारण की आम्हाला बाबांना त्यांना मी म्हणजे मला नव्हतं लावायचं, पण बाबांना त्यांना लावायचे होते कांदे आणि लसण, त्यामुळं. आणि मला काही हे येत नाही. आणि आम्ही गेलो शेतामध्ये. तर तुम्ही बघू शकता हे आहेत माझे छोटे देर आणि माझा मुलगाही कांदे लावू लागत होता. बाबा लावत होते कांदे. त्याच्यामध्ये आधी शेतामध्ये पाणी सोडावं लागतं, मग पाणी सोडल्यानंतरच ती जमिनीमध्ये कांदे लावता येतात असं. तर ते कांदे लावत होते. एक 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 कांद्याची पात कट करायची आणि त्याची रोपं बनवून ते छोटे छोटे लावायचे असतात, ती जमिनीमध्ये बुजवायची असतात. तर ते बुजवणं सुरू होतं आणि हे कांदे लावणं एकीकडं चालू होतं. आजी माझी ही म्हणजे माझ्या सासऱ्यांची आई आहे, तर त्या काही शेतातलं काम करत नाहीत, पण आज त्यांनाही खूप उल्हास आला होता. त्याही कसं काय काय माहिती आज करायला आल्या शेतात. त्या माझ्या बसलेल्या सासूबाई आहेत आणि हे माझे मिस्टर. माझे मिस्टर लावत होते लसण.
तर लसणही लसण लावणं मला मी सुद्धा पहिल्यांदाच पाहिलं होतं लसण असं लावतात म्हणून. आणि पलीकडं आहेत माझे छोटे सासरे, म्हणजे माझ्या बाबांचे छोटे भाऊ आहेत ते. आणि शिवतेज बघा कसं कांदा लावतोय, इतकं कौतुक लागत होतं सर्वांनाच. आणि माझ्या छोट्या देराच्या मोबाईलवर व्हिडिओ कॉल सुरू होता माझ्या मिस्टरांच्या मामांचा. तेही बघत होते, तेही कौतुक करत होते कसं शिवतेज कांदा लावतोय म्हणून. आणि तो पहिल्यांदाच शिवतेज शेतामध्ये आला होता, याच्या अगोदर कधीच शेतामध्ये तो गेलेला नव्हता. त्यानंतर बाबांनी कांदे लावले आणि यांनी माझ्या मिस्टरांनी लावला आहे लसण. हे आहेत गहू आमच्या शेतामध्ये लावलेले. याच्यावरतून जे शेत आहे ह्या शेतामध्ये लावलेले गहू. पलीकडं दिसतोय तुम्हाला गोठा आहे तिकडं, त्या गोठ्यामध्ये आमच्या म्हशी नंतर बैल वगैरे आहेत बांधलेले. आणि हे वरती जे दिसते ही तूर आणि हळद लावलेली आहे, हळदीमध्ये लावलेल्या आहेत मिरच्या. हे बघा माझी आजच सासूबाई त्या करतायत, कांदे लावतायत. तर त्या कधी शेतामध्ये येत नाहीत, पण त्या आता.